सर्वसामान्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या खासदार निलेश लंके यांना आरोग्यसेवा अधिक सुलभ करण्यासाठी खासदार शरद पवार यांनी 1 कोटी रुपये खर्चून तयार करण्यात आलेल्या फिरत्या दवाखान्याची भेट दिली आहे. या फिरत्या दवाखान्यामध्ये विविध आजारांवर उपचार करण्यात येणार आहेत. शनिवारी खासदार शरद पवार यांनी शरदचंद्र पवार आरोग्य रथाचे बारामती येथे लोकार्पण केले. देशामध्ये कोरोना महामारीचे संकट आल्यानंतर खासदार निलेश लंके यांनी शरदचंद्र पवार आरोग्य मंदिराच्या माध्यमातून हजारो कोरोना रुग्णांना मदतीचा हात दिला. त्यांचे हे काम पाहून त्यावेळी शरद पवार यांनी निलेश लंके यांना एक अद्ययावत रुग्णवाहिका भेट दिली होती. खासदार लंके यांनी कोरोना काळात केलेले काम जगभरात गाजले. कोरोना संकटानंतरही खासदार लंके यांचे आरोग्याच्या बाबतीत काम सुरूच असून मुख्यमंत्री सहायता निधीमधूनही त्यांनी हजारो रुग्णांना मदत मिळवून दिलेली आहे. पंतप्रधान सहायता निधीच्या माध्यमातूनही खासदार लंके यांनी रुग्णांना मदत मिळवून देण्यास सुरुवात केली आहे. विशेषतः पारनेर नगर मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर आदिवासी भाग असून या आदिवासी बांधवांना आरोग्याच्या सुविधा उपलब्ध होत नाही. एखाद्या आजारावर वेळीच उपचार झाले नाहीत तर रुग्ण दगावण्याची भीती असते. त्यामुळे एका फिरत्या दवाखान्याची उपलब्धता असावी अशी खासदार लंके यांची मागणी होती. खासदार लंके यांची ही मागणी शरद पवार यांनी उचलून धरीत निलेश लंके प्रतिष्ठानसाठी अद्ययावत फिरता दवाखाना भेट दिला. यावेळी आ. अशोक पवार, सक्षणा सलगर, सुदाम पवार, विक्रम राठोड, बापूसाहेब शिर्के, अर्जुन भालेकर, प्रा. संजय लाकूडझोडे, बाळासाहेब कावरे यांच्यासह खासदार निलेश लंके यांचे अनेक सहकारी यावेळी उपस्थित होते.
तिकडे बघा ना.
बरोबर आहे.
खासदार साहेब, 2 मिनिटं थांबा.
आरोग्य रथ बारामतीतून सुरू करताय, कुठं कुठं फिरणार आहे?
आता हा आरोग्य रथ अख्ख्या महाराष्ट्रात फिरणार आहे आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांची काळजी घेणारा हा आरोग्य रथ आहे. खऱ्या अर्थाने पवार साहेबांचा
रुग्णांना काय सेवा मिळणार आहे?
हा आरोग्य रथ, शरदचंद्रजी पवार आरोग्य रथ हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन पेशंटची तपासणी करणार, डोळ्याची तपासणी करणार, त्यांना चष्मे देणार, त्यांचं मोतीबिंदूचं ऑपरेशन करणार, ECG करणार, कॅन्सरची तपासणी करणार. कारण आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांची शिकवण आहे, माणसाच्या आरोग्याची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे.
आपण स्वतः या आरोग्य रथाचं सारथ्य करताय.
हा, मी सारस्य करतोय. आमचे आदरणीय, आमचे सर्वे सर्वा, आमचे जिल्ह्याचे किंगमेकर तात्या बाजूला बसलेले.
Okay okay.